नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, पाच तारखेला एक राजस्थान आणि गुजरात या ठिकाणी लो प्रेशर आहे, त्यामुळे तिथे मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे तिकडे. आणि याचा प्रभाव हा महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांनाच होण्याची शक्यता आहे फक्त पाच तारखेला. आणि सहा तारखेला देखील महाराष्ट्रात काही मोजक्या जिल्ह्यातच पावसाचा अंदाज आहे, परंतु राजस्थान आणि गुजरात या ठिकाणी मुसळधार पाऊस राहणार आहे. आणि महाराष्ट्रात हा पाऊस सात तारखेपासून पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. सहा तारखेला देखील, सहा आणि पाच तारखेला देखील काही जिल्ह्यांमध्ये उघडीप राहणार आहे आणि सात तारखेला बऱ्याच जिल्ह्यामध्ये पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे सात ते तेरा तारखेपर्यंत. परंतु तेरा तारखेला काही जिल्ह्यात परत विदर्भ साईडला पावसाची शक्यता आहे. तर आपण पाहणार आहोत पाच आणि सहा तारखेला कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यात उघडीप राहणार आहे. तर शेतकरी मित्र, पाच तारखेला संभाजीनगर, बीड, जालना, लोणार, परभणी, हिंगोली या भागामध्ये नॉर्मल पावसाची शक्यता आहे. परंतु जळगाव, मालेगाव, नंदुरबार या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे पाच तारखेला. हा पाऊस चारच्या टायमाला राहणार आहे. तसेच नाशिकचा काही भाग, पालघर, मुंबई, पुणेचा काही भाग, दापोली, रत्नागिरी या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस विदर्भ साईडला अमरावती, नागपूर, अकोला या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि विदर्भात आपलं सॉरी खंडवा या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस राजस्थानमध्ये आणि गुजरातमध्ये खूप मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस सहा तारखेला देखील शेतकरी मित्र महाराष्ट्रात काही जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. सहा तारखेला नंदुरबार या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस राहणार आहे, एकदम मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मालेगाव, नाशिकचा काही भाग, पालघर या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. तसेच धुळे, साक्री, नंदुरबार, नवापूर आणि शहापूर शहापूर या ठिकाणी चार तारखेला पहाटे जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे सहा तारखेला. तरी सहा तारखेला हा पाऊस नंदुरबार आणि साक्री, नवापूर तसेच या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस सहा तारखेला जवळजवळ नाशिकचा काही भाग, इगतपुरी, मनमाड, मालेगाव, साक्री तसेच शिरपूर, जळगाव, धुळे, संभाजीनगर, खामगाव, बुलढाणा, चिखली, जालना, सिल्लोड, संभाजीनगर, पैठण, गेवराई, माजलगाव तसेच परभणी, हिंगोली, जिंतूर या भागामध्ये सहा तारखेला पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे आणि सात तारखेपासून पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. सात ते तेरा तारखेपर्यंत पाऊस उघडीप राहणार आहे. परंतु सात तारखेला काही जिल्ह्यात परत पावसाचा अंदाज आहे.
जळगाव, बुलढाणा, चिखली, अकोला तसेच परळी, परभणी, नांदेड या भागामध्ये पावसाचे प्रमाण राहणार आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचे प्रमाण राहणार नाही. फक्त सोलापूर साईडलाच पावसाचे प्रमाण राहणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र तेरा तारखेपर्यंत वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचे पाऊस हा खूप अल्प राहण्याची शक्यता आहे. नसल्यास जमा पाऊस राहणार आहे. तर आपल्या शेतातील काही कामे असतील ते सात ते बारा तारखेपर्यंत करून घ्या, कारण तेरा तारखेपासून परत जोरदार असा पावसाला सुरुवात होणार आहे. तरी शेतकरी मित्र, असेच रोजचे रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.